सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेच आता. जय जय रघुवीर समर्थ. राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभु की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ नवनाथ महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ पाटील महाराज की जय. बंडोपंत महाराज की जय. सब संतन की जय. बाल गोपाल की जय. सद्गुरु समर्थ नवनाथ महाराज यांनी जे काय परमार्थ भक्तिमार्ग आणि या भक्ती मार्गातून कसं साध्य आपल्या जीवनाचं सार्थक करायचं हे नवनाथ महाराजांनी शेवटच्या क्षणापर्यंत ज्याला काय लाभलं त्यांचा सहवास, ज्यांनी काय त्यांच्यापासून नामजप घेऊन विश्वासानं जे काय जय झाले भक्त, त्यांचं आज जीवनाचं सोनं झालेलं आहे. फक्त वैराग्य आपल्याला भक्ती मार्गात येतं कार्यक्रमा ठिकाणी आल्यानंतर, पण ती टिकणं महत्वाचं आहे. आपण स्मशानभूमीत गेल्यानंतर कसलाही निष्ठुर माणूस सुद्धा तिथलं ती वातावरण बघून त्याला दुःख वाटून रडल्याशिवाय राहत नाही. तसं ह्या भक्ती मार्गात हे आता या महान संतांनी जे काय प्रवचन रूपी जी काय सेवा केली कीर्तन रूपी, त्याचा एकच सार आहे. 6 शास्त्र 18 पुराण, किती जरी कुणी काही जरी सांगितलं तर त्याचा मेन सार काय आहे? सद्गुरु विना सर्व पार्थ निरर्थक. देवाविना म्हणत नाही. ज्यानं गुरुचा विश्वास संपादन करून गुरुचा दिलेला नामाचा जप त्यानं अखंड ज्यानं काय साध्य केलेलं आहे. रामदास स्वामीनं आपण भक्ती कशी करायची 20 दशक 200 समास करून ठेवलेला आहे. त्यातला चौथ्या दशकाचा तिसरा समास आहे नामस्मरण निरूपण नाम समास. त्यांनी काय सांगितलेलं आहे? काहीच न करुनी प्राणी गुरु नाम जपे वाणी त्याने संतुष्ट चक्रपाणी भक्ताला की सांभाळी म्हणून सांगितलं. मग आपण करतो का ते? आपल्यात स्मशान वैराग्य, निरंतर तुमच्यात वैराग्य झाल्यानंतर काय होतं पुन्हा? तुम्ही देवाला हुडकायला जायची गरज नाही. गुरुच्या नामाचा जप करत असताना गुरुची मूर्ती उभा करा आणि नामाचा जप करा. देव पहावया केलं देवाची होऊन बैसल. तुम्ही कृती करा, नुसतं ऐकून जाऊ नका. तुम्ही एक गुरु भक्त आहे. आपण माणूस हुशार आहे. आपण काय म्हणतो, महाराज लोक काय बी सांगते, आम्हाला आम्ही घडत तशी सेवा करणार, आमची भोळी सेवा आहे. आणि तुमची भोळी सेवा हाय बरोबर आहे, सेवा भोळी करता आणि प्रपंच हुशारी कसा करता तुम्ही? हा, प्रपंचात कसं तुमची याड संपत नाही? मग अशी कुणाला देव एवढा येणार नाही. भोळी सेवा करायची. एखादा माणूस मेले नसताना मग कार्यक्रमाला का आला नाही, ते माणूस संपलो. खोटं तर अजिबात बोलू नका. आणि ती बी ह्या गुरुभक्तीत तुम्ही गुरुच्या जर नामाचा जप जर अखंड चालू केला तर सांगितलेलं आहे रामदास स्वामींनी, नामस्मरे निरंतर ते जाणारे पुण्य शरीर नाना दोषांच्या गिरीवर गुरु नामी नाश. तुमचा देहच पवित्र होतोय म्हणून सांगितलेलं आहे. मग देह पवित्र झाल्यावर पुन्हा काय? तया मागे पुढे रक्षी नारायण मांडिल्या निर्वाण उडी घाली बुद्धीचा पालट नाशेल कुमती होईल सदभक्ती येणे पंथी. सदभक्ती झाली या सहज साक्षात्कार आणि होईल उद्धार पूर्वजांचा. तुमचा तर होईलच पण पूर्वजाचा होईल. हे संतांनी त्यांचं आलेले अनुभव लिहून ठेवलेले आहेत, त्याच्यावर तुम्ही विश्वास उभा ठेवा. खरा आहे का खोटं बघण्यासाठी तुम्हाला गुरुचा नामाचा जप करा. तुम्हाला दृष्टांत देव नसेल तुमच्यापाशी. तुम्ही कुठेही एखाद्या चिलारात एखाद्या वड्याला नामाचा जप करा, तिथं जत्रा भरतेल्या. हे गुरुच्या नामाचा जप आहे. आज ज्ञानेश्वर तुकाराम महाराज आपल्या का वंशावळीतील आहे तिथे, बरोबर आहे का नाही? त्यांनी गुरुचा नाम जप केलाय म्हणून त्यांची आज नाव आहे, देवाची नाही. विषय कसा, देवाच नाही. गुरुचरित्र अध्याय नंबर 37, मी माझ्या पदरच बोलत नाही, तुम्ही बघा. गुरुचरित्र अध्याय नंबर 37, दत्त महाराज आणि गुरु शिष्याचा संवाद आहे, त्यात सांगितलेलं आहे, सद्गुरु नामे पूजी काष्ट पाशाने ते शुभ होती ते देव होतील तेच कार्य करते. गुरुच्या नावानं देवाच्या नावानं नाही. गुरुच्या नावानं जर तुम्ही दगड आणि लाकडं जर पूजली तर ती तुमचं कार्य झाल्याशिवाय राहणार नाही म्हणून सांगितलं आहे दत्त महाराजांनी सांगितलेलं आहे. त्याची कृती करून बघा. ह्याच्यासाठी गुरुनं दिलेल्या नामाचा जप आणि गुरुवर विश्वास लागतोय. आपण कसा मोठी मोठी महाराज बघून जायचं, मोठी मोठी मंदिर बघून जायचं, वर्षाला गुरुचं मध्ये मध्ये अडचण करून घ्यायची, गुरुला सोडायचं, महाराज लोकांच्या पशी जायचं, काय तर आपलं पोटात शिरून एखादा शब्द प्रपंचातला घ्यायचा, काम झालं महाराज तिकडं आपण इकडं. मग आपल्या खेड्याला एक मत आहे, एका साडीवर काय म्हातार होत नसतं. हा, काम झाल्यानंतर पुन्हा त्या महाराज तरी आडवा आला तरी बोळात पडते. पण तुमचा काळ हा प्रत्येक क्षणाला वाट बघतोय. तुम्ही ज्या टाइमला निरंतर गुरुच्या सेवेत राहताल त्या टाइमला तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे 12 बंगा, तया मागे पुढे रक्षी नारायण मांडिल्या निर्वाण उडी घाली बुद्धीचा पाटल पालट नाशे लोकुमती होईल सदभक्ती येणे. गुरुलाच महत्व आहे. तुम्ही भक्ती करत असताना बिगर गुरु जर करत असला तर not reachable.
गुरुला का किंमत दिली आहे? गुरुचरित्र अध्याय नंबर 2, ब्रह्मदेवान कलीला सांगितले, पुढं कली तू जाणार आहे, कलियुग येणार आहे, फक्त गुरु भक्ताला त्रास करू नको. गुरु भक्ताला त्रास करणार तर त्याची भक्ती तुला त्रास केल्याशिवाय सोडणार नाही. मी स्वतः जरी ब्रह्मदेवे दिली दुष्टाक्षरे गुरुकृपे ते शुभ होत. ब्रह्मदेवान जर स्वतः एखाद्याच्या नशिबात वाईट शब्द जर लिहिलेला असलं, गुरुचा आशीर्वाद झाला, गुरुने सांगितले त्याला जा तुला काय होत नाही, त्याला लाभ, त्याला ती हेच होत नाही. स्वतः ब्रह्मदेवान कलीला सांगितलं. मग काय एवढं गुरुला, आपण गुरुला का मागे सारतो? आज नवनाथ महाराजांचे किती शिष्य आहेत, सगळी सगळं आयुष्य जितवलं आणि तुम्हाला त्याच्या नुसत्या पुण्यतिथीला जरी येणं होत नसलं, तुम्ही जन्माला येऊन वाया गेलेलं आहे. नवनाथ महाराजांनी स्वतः ही गुरुभक्ती कशी आहे, आपल्यासारखे आपल्यासारखे करती तात्काळ नाही काळ वेळ तयार आहे, पण शिष्य त्या तोडीला पाहिजे. शिष्य फक्त आपल्याकडे सध्या बँकेचं कर्ज काढायचं कळतंय, द्यायचं कळत नाही, प्रकरण करायची कळते, नाही तर ती वशिला आणाय. मग परतफेड कधी करणार? तुमचा देह असेपर्यंत तुम्हाला काय वाटतंय, माझा देह नुसता परपंचाला झालाय. अरे प्रपंचाकडून ती मुंगी सुद्धा तिच्या बिळात तिच्या अन्न घालून ठेवते आणि पाऊस आला का पळून जाते. तुमचा प्रपंच एक तासाचा तुमचा भरवसा नाही. तुम्हाला जर ह्या देहाचा जर माणूस म्हणून जर सार्थक जर करून घ्यायचं असेल, प्रपंच तुम्ही आपण जेवण करताना लोणचं खातो, लोणचं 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 खाल्ल्यासारखं थोडा प्रपंच करायचा आहे आणि जास्त परमार्थ करायचा. हा, मग काय कसं तुमचं काय कमी पडतंय बघू. तुम्ही सांगितले एखाद्याला जावा तुम्हाला काय होत नाही, त्या गुरुचा शब्द फेल ठरल म्हणून देव स्वतः गुरुला घेऊन तुम्हाला सांगतो त्याचं काम करावं लागतं. त्यात जर माणूस म्हणून जर सार्थक जर करून घ्यायचं असेल, प्रपंचात तुम्ही आपण जेवण करताना लोणचं खातो, लोणचं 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 खाल्ल्यासारखं थोडा प्रपंच करायचा आहे आणि जास्त परमार्थ करायचा. हा, मग काय कसं तुमचं काय कमी पडतंय बघू. तुम्ही सांगितले एखाद्याला जावा तुम्हाला काय होत नाही, त्या गुरुचा शब्द फेल ठरल म्हणून देव स्वतः गुरुला घेऊन तुम्हाला सांगतो त्याचं काम करावं लागतं. इतकं गुरुच्या ह्याला अधिष्ठान आहे. म्हणून गुरुशी भजावे, गुरुरूप ध्यानाशी आणावे, देव गुरुपाशी आहे. वारंवार काय सांगून तुकाराम महाराजांनी सांगितलं की काय येडी होती काय एवढी, आपण लय हुशार झालो ना सध्या, भोळी भक्ती करायची, प्रपंचाची कटिंग करायचा, हे ज्या देवळ्यात देखत केलेला प्रपंचात त्याचं पोरग घालवून टाक, काय करणार तू त्या टायमाला? आत्महत्या करणार.
तर थोडक्यात सांगण्याचा उद्देश काय, तुम्ही गुरु पहिल्यांदा गुरु करा, गुरुचा विश्वास संपादन करा, गुरुने दिलेल्या नामाचा जप करा आणि तुम्ही तत्व पुढं एकाग्रतेनं तुम्ही नाम जपाला जर बसला तर कसं ही पंचज्ञानेंद्रिय बधीर झाली पाहिजे. आपल्या त्वचेला चिमटा घेतला तर त्याला कळलं ना पाहिजे, काना न ऐकलं पाहिजे. फक्त गुरुजी मूर्ती उभा करून दिलेल्या नामाचा जप करा. प्रत्येक तुमचा नाम जपाचा पॉइंट तुमचा अजिबात फेल जाणार नाही. तुमचं नामाचं भांडवल वाढल्यानंतर तुम्हाला हुडकत येते, तुम्ही हुडकत जायची काही गरज नाही. एवढंच आज या नवनाथ महाराजांच्या त्यांनी केलं, त्यांनी बोध मला आमच्या मठावर येऊन केला बरं का. त्यांना काय ते कळेल, आमचं काय नव्हतं त्या टायमाला त्यांनी बोध येऊन दोन वेळा आम्हाला केलेलं आहे. ते जरी नात्याला आमची पाहुणे जरी असली तरी इथं जात पात जवळच भाग काय नाही. या ठिकाणी डोळं झाकून न्याय असतो. कोण भक्त कसा आहे की डोळे झाकून त्या जागेला त्याचं माप दिलेलं असतं आणि त्याच्या देहाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तेवढी मोठी धुरा आज या बंडोपंत महाराजावर दिलेली आहे आणि त्यांनी जोमानं अशीच त्यांचं मशी वाढवावं आणि डोळे पारणं फिटू नये, फिटावं अशा पद्धतीचं या ठिकाणी कार्य चाललं पाहिजे आहे. आणि त्यांनी जी काय केलेलं जी काय कार्य आहे ते आपण पुढे चालवल्यानंतर त्याचं जनाला शांती तिथं मिळते. कुठला ही नवनाथ महाराजाचा शिष्य आहे, तुमचं स्वर्गात तिथं त्या जागेला नाव निघतं. आपलं नाव कुठं निघतं ते आता तुमचं तुम्ही जाणून घ्या. झालेली एवढी सेवा ही करून, हाही झालेली सेवा पाटील महाराज, आपले बंडोपंत महाराज, सब संतानाला या सगळ्यांनी काय तर आज या नवनाथ महाराजाच्या ह्याच्यातनं तुम्ही काय तर म्हणजे बोध घ्या आणि तुम्ही तुमची ही जी काय गुरुभक्ती आहे त्या गुरुभक्तीला बळ मिळावं आणि या नवनाथ महाराजांनी तुमच्या या श्रद्धेला तुमचं सार्थक केल्याशिवाय राहणार नाहीत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.